नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पण त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या अंतर्गत आपल्याला बरेचसे प्रश्न आलेले, त्याचे उत्तर आपण दिलेले आहेत आणि आपण जे डिटेल आहेत ते एकदम जे खरे डिटेल आहेत, म्हणजे तुमच्या प्रश्नांवरतीच उत्तर आपण देत आहोत. तर आज जे प्रश्न आलेले आहेत आपण लगेच त्या उत्तरांना सुरुवात करूया त्यांच्या प्रश्नांच्या, महिलांच्या. आणि आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ मध्ये स्किप करून जा जाऊ नका, कारण जेणेकरून काय होतं ना की तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि मग तुम्ही अर्धवट प्रोसेस करता. त्यामुळे व्हिडिओ हे पूर्ण बघत जा. तुमच्याच कमेंटवर माझं उत्तर असतं, मी मनाने काहीच सांगत नाही, मी व्हिडिओज बनवत नाही मनाने. तुमच्या जेव्हा मला कमेंट येतात तेव्हाच मी व्हिडिओ बनवते. त्यामुळे व्हिडिओला शेअर पण करा, ज्याच्यामुळे दुसऱ्या महिलांचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर चला पुढे व्हिडिओमध्ये पाहूया की प्रश्न काय आलेले आहेत आपल्याला. तर जो पहिला जो प्रश्न आपल्याला आलेला आहे महिलांचा, तो असा आहे की ताई आम्ही फॉर्म भर भरला होता जुलैमध्ये, पण आज आत्ता ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झालाय आमचा फॉर्म, तर आम्हाला पैसे कधी येणार? तर नक्कीच तुमचा जर फॉर्म अप्रूव्ह असेल म्हणजे याचा काय अर्थ आहे की तुम्ही या योजनेच्या पात्र आहात, बरोबर? जर तुम्ही या योजनेच्या पात्र आहात तर तुमच्या अकाउंटला पैसे येतील. आणि माझ्या माहितीप्रमाणे आज काही महिलांच्या अकाउंटला पैसे पण आलेले आहेत. आता ही बातमी अजून किती खरी आहे नाही हे माहित नाही, पण माझ्या कानावर जो विषय आला की बऱ्याच महिलांना आज पैसे आलेले आहेत. हे एकतीस ऑगस्टला पण येणार होते, जेव्हा आपल्या नागपूरमध्ये एक कार्यक्रम, राज्यस्तरीय कार्यक्रम होणार होता, तिथं त्या दिवशी बऱ्याच जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लाख महिलांच्या अकाउंटला पैसे येणार होते. पण माझ्या जर तुम्हाला आले असते आले असतील पैसे आज तीन हजार रुपये दोन मागच्या एका हप्त्याचे, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे जर तुम्हाला आले असतील पैसे तीन हजार रुपये, तर नक्की आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. जर तुम्हाला पैसे आज अठ्ठावीस ऑगस्टला जर आले असतील तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल की खरंच पैसे आले. कारण अजून कुठलाही मेसेज नाही, पण ही बातमी माझ्या कानावर आली. तर ठीक आहे, पुढे बघूया आता की ज्या ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरलाय आणि त्यांचा आता ऑगस्टमध्ये अप्रूव्हल झाला, महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत ना, त्या आता ना आहेत त्यांच्या अकाउंटला हे एकतीस ऑगस्टला पैसे येणार होते, पण जसं मी सांगितलं की बहुतेक आले आहेत आज, तर ते त्या दिवशी येणारच आहेत किंवा पुढे तुमच्या अकाउंटला पैसे येतील हे पंधरा सतरा सप्टेंबर किंवा पंधरा सप्टेंबर पर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील. काही काळजी करू नका. आता ते कसे येतील, ज्यांना हप्ता पहिला मिळालाय म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार आले आहेत ना, त्यांच्या अकाउंटला दीड हजार रुपये येणार आहेत. आणि ज्यांना एकही रुपया अजूनही मिळाला नाही, म्हणजे या योजनेचा लाभ तुम्ही घेतलाच नाही पात्र असून पण, आणि तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे तुम तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये येणार आहेत. म्हणजे कळ समजलंय समजतंय ना तुम्हाला की ज्या महिलांना ऑलरेडी तीन हजार मिळाले त्यांना दीड हजार आणि ज्यांना काहीच अजून मिळालं नाही त्यांना साडेचार हजार असा आपल्याला नेक्स्ट दुसऱ्या महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर तो एकतीसला मिळेल किंवा एकतीसच्या नंतर मिळेल. तर हे सर हा सर्व विषय झाला तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे हे.
आणि याच प्रश्नाचं पहिलं उत्तर असं आहे की ताई तुम्ही एकदा अजून तुमचं बँक अकाउंट वगैरे चेक करून घ्या. तसं त्यांनी सांगितले सर्व काही आहे, पण तरी सुद्धा अजून एकदा चेक करून घ्या जेणेकरून तुमच्या अकाउंटला काही प्रॉब्लेम नको. तर आता दुसरा जो प्रश्न आपल्याला आलेला आहे की ताई माझं जे आधार सीडिंग आहे वडिलांच्या नावाचं दाखवतंय, बरोबर. तर हे बघा, आता मागच्या वेळेस काय झालं होतं ना, काही महिलांचे असे प्रश्न होते मला की ताई आमचं जे आत्ता अकाउंट आहे हे नवऱ्याच्या नावाने आहे, बरोबर. आणि मी अकाउंट पण म्हणजे माझं सर्व डिटेल नवऱ्याच्याच नावाचे दिलेले आहेत, पण त्या नावाला म्हणजे त्या नवऱ्याचं जिथं नाव आहे बँकेत तिथं त्या बँकेत त्या ताईंचं आधार हे अजिबात लिंक नव्हतं, आधार सीडिंग नव्हतं आणि काहीच केवायसी वगैरे नव्हतं. त्यामुळं काय झालं ना, त्यांचं जे वडिलांच्या नावाचं अकाउंट होतं ना अगोदर लग्न अगोदरचं, तर त्यांचं आधार सीडिंग तिथं दाखवलं तर त्यांच्या अकाउंटला तिथं पैसे गेले होते. आता हे बघा, हे तुमच्या बाबतीत आता होईल न होईल मी नाही सांगू शकत, पण एक मी नक्की सांगू शकते की तुम्ही काय करा माहितीये का, ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, ज्या महिलांचे दोन अकाउंट आहेत किंवा एक अकाउंट जरी असेल तर तुमचं आधार सीडिंग झालंय का, केवायसी झालंय का, तुमच्या बँकेला I F C code आहे का, हे सर्व चेक करून घ्या. आणि जेव्हा तुम्ही हे सर्व चेक करता, तुम्ही ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही नारी शक्ती ॲपवर किंवा तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी तुमच्या अकाउंट म्हणजे तुमच्या फॉर्मला फॉर्मवर जायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करायचं आहे, ज्या ठिकाणी फॉर्म भरला आणि तिथे जाऊन तुम्ही तो फॉर्म चेक करायचा आहे की तुमचं फॉर्म तुमच्या तिथंच तुमचं आधार सीडिंग दाखवतं आणि त्या आधार सीडिंग मध्ये तुमचं जे आधार सीडिंग आहे ना ते कुठल्या बँकेला आहे ते दाखवतं. तुम्ही एकदा ते चेक करून घ्या घ्या की तुमचं जे आधार सीडिंग आहे ना ते कुठल्या बँकेला दाखवतंय तुमच्या फॉर्मला. जर आधार सीडिंग असेल ना तर तुमच्या अकाउंटला दाखवतं ते की तुमचं आधार सीडिंग तिकडं आहे, जेव्हा तुम्ही फॉर्मवर फॉर्मला क्लिक करून चेक करता तेव्हा, बरोबर. तर हे उत्तर आहे की तुमचं आधार पहिलं चेक करा, कुठल्या बँकेला दाखवतंय आणि त्याप्रमाणे प्रोसेस करा. आता एकतर तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, बरोबर ना, त्यामुळे तुम्ही आता काहीच करू शकत नाही. नाही तर मग एक काम असं करा, काहीच करू शकत नाही, कारण तुमचं जर सर्व डिटेल त्या बँकेचे दाखवत असतील वडिलांच्या अकाउंटचे, तर आता आपण पाण्याच्यात काहीच करू शकत नाही. आपण वारंवार सांगितलेलं आहे की एकाच नावाचे सर्व डॉक्युमेंट द्या, एकाच नावाचे सर्व डॉक्युमेंट्स द्या म्हणून. तर आता आपण हे बघा, वाट पाहण्याशिवाय आपल्याकडे आता काहीच नाही. तुमचं आधार ज्या बँकेला सीडिंग दाखवणार, आधार सीडिंग, त्या बँकेत तुमच्या अकाउंटला पैसे येतील. आणि हे मी का सांगते, कारण हे मागच्या वेळेस झालंय महिलांबरोबर असं की नवऱ्याचं नाव, नवऱ्याच्या नावाचं अकाउंट असून पण त्या नावाला फक्त त्या बँकेमध्ये फक्त आधार लिंक नसल्यामुळे तिकडे पैसे नाही आले आणि वडिलांच्या नावाला अगोदरचं जे वडिलांचं नाव होतं तिथं पैसे महिलांचे आलेले आहेत त्या बँकेला वडिलांच्या नावाच्या. तर त्यामुळे चेक टेन्शन घेऊ नका. तुमचं आधार सीडिंग जिथं दाखवत असेल ना ते एकदा चेक करून घ्या तुमच्या फॉर्मवरती जाऊन की तुमचं आधार सीडिंग कुठल्या बँकेला दाखवतोय. आणि तसंही वाट बघण्याशिवाय काहीच नाही आपल्याकडे, तर वाट पहा, बघूया जे काही होतंय ते. आणि नक्कीच आपल्या या व्हिडिओवर कमेंट करा जर तुम्हाला पैसे आले तर, म्हणजे कसं आपल्यालाही कळतं की बाबा आपण माहिती दिली आणि मग ते महिलांपर्यंत माहिती पोहोचली. तर हे तुमच्या दोन प्रश्नांची उत्तरं झाली.
तिसरा जो प्रश्न आहे, ताई माझा फॉर्म मी जुलै महिन्यात भरलाय पण अजूनही तो पेंडिंगच दाखवतोय. तर ताई तुम्ही एक काम करा ना की तुमचा फॉर्म जो पेंडिंग दाखवतोय ना तो कुठल्या कारणास्तव पेंडिंग दाखवतोय ते जरा एकदा चेक करा. तो अजून रिव्ह्यू मध्ये गेला नाही का, बरोबर ना. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा तुम्हाला सक्सेस सक्सेसफुली अपलोड असा मेसेज येतो. जेव्हा तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवतं तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की तुमचा फॉर्म अजूनही पुढं चेकिंगसाठी गेला नाही, बरोबर ना. आणि जेव्हा तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू दाखवतं तेव्हा तुमचा फॉर्म अजून रिव्ह्यू झाला नाही असं दाखवतं. आणि जेव्हा तुमचा फॉर्म रिव्ह्यू होतो ना तेव्हा तुम्हाला मेसेज येतो अप्रूव्हचा. तर तुम्ही थोडी वाट पहा, जसं तुमचा फॉर्म अप्रूव्हल होईल किंवा जो काही जे काही तुमच्या फॉर्ममध्ये प्रॉब्लेम असेल किंवा कशामुळे पेंडिंग आहे तसा तुम्हाला मेसेज येऊन जाईल, बरोबर. तर हे पेंडिंगसाठी झालं. तुमच्या या तीन प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर नक्कीच उद्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा. आणि उद्याचा व्हिडिओ जो असणार आहे तो बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, कायमस्वरूपी रिजेक्ट झालेले आहेत. त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे पण रिजेक्ट म्हणजे असा त्यांना मेसेज आलेला आहे. तर तो का आहे, कशासाठी आहे ते त्याच्यावर आपण आपला उद्याचा व्हिडिओ असणार आहे. तर नक्कीच आपला व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. याला पैसे लागत नाहीत, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल, बरोबर ना. तर परत भेटूया असंच दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरावरती. जय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.